श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती हे नेहमी जी भाग्यवंत लोक असतात तीच करत असतात. स्वामी एखाद्या भक्ताच्या आयुष्यामध्ये येणं ही देखील साधी गोष्ट नाही, कारण स्वामी स्वतः आपल्या भक्तांची निवड करत असतात आणि कोणी स्वामींची भक्ती करावी कोणी करू नये हे साक्षात श्री स्वामी समर्थ ठरवत असतात. त्यामुळे स्वामींची भक्ती करत असताना नेहमीच स्वामींची साथ ही नक्कीच भेटत असते. आणि एखाद्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी आले की कोणत्याच गोष्टीचं टेन्शन राहत नाही की काय करावे, कसे करावे, का एखाद्या संकटातून बाहेर निघण्यासाठी कोणता उपाय करावा, अजिबात सुद्धा हा विचार येत नाही. कारण श्री स्वामी समर्थ हे प्रत्येक भक्तांना माहीत आहे की आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ हे आपल्याबरोबर हे नक्कीच आहेत. कारण स्वामींचं एकच वाक्य आहे, ते म्हणजेच भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी हे पावलोपावली असतात आणि हे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला माहीत आहे की स्वामींची सेवा करत असताना किती सुंदर सुंदर अनुभव येतात. साक्षात ईश्वराची साथ भेटणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये ईश्वर येतात, भगवंत आपले श्री स्वामी समर्थ तर अनंत कोटीपासून ब्रह्मांडाचे नायक आहेत. आणि या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची साथ भेटणे ही काही साधी गोष्ट नाही. आणि स्वामींची सेवा करत असताना एखाद्या भक्ताला लहान असो किंवा मोठा असो अनुभव जर आला ना तर तिथून पुढे स्वामींना एखादी गोष्ट सांगावी आणि स्वामी लगेचच ती इच्छा पूर्ण करत असतात. नेहमीच आपल्या भक्तांच्या बरोबर असतात. प्रत्येक संकटातून दुःखातून स्वामी अलगद फुलाच्या पाकळीगत आपल्या भक्तांना बाहेर काढत असतात आणि त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर अनुभव देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे आणि त्या दादांचं नाव हे कचरू धिरे आहे आणि ते राहणारे जिल्हा नाशिक येथील आहेत. चला तर मग त्या दादांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
अनुभव सांगायचा होता.
बरं, तुमचं नाव सांगायचंय का दादा तुम्हाला?
बर, घ्या.
हा, सांगा ना.
कचरू बिरे.
तालुका सिन्नर,
हा, जिल्हा ना.
जिल्हा नाशिक.
हा हा. कचरू शिन्नी
बिरे बिरे.
धीरे.
हा हा हा
आडनाव धीरे आहे का?
हा हो हो हो.
बरं बरं बरं. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये दादा तुम्ही?
स्वामींच्या सेवेमध्ये मी जवळजवळ सव्वीस वर्ष झालेले आहेत माझ्या मिसेसला.
हा.
तर ती आजारीच होती, तर डॉक्टरने सांगितलं बाबा हे मरेपर्यंत गोळ्या राहतील.
हम्म. अरे बापरे, काय झालं होतं त्यांना?
तिचं ते मेंदूच आहे ना, ते कामच देत नव्हतं,
रक्त पुरवठा कमी होत होता का?
रक्त पुरवठा कमी होता. ते म्हणे आता या मरेपर्यंत या गोळ्या द्याव्या लागतील. तर दोन हजार रुपये मला महिना होता
हा.
आणि मुलं लहान लहान होते एकदम अज्ञान.
हा, आणि अचानकच म्हणजे असं कसं काय झालं होतं काय म्हणजे?
काय माहिती ते आता त्या भगवंताची कृपा काय असेल ती.
हा हा हा.
तर हा तर मग सव्वीस वर्ष मी त्या मुलांना, आणि गरीब परिस्थिती एकदम, बाहेर जायचो, शेती कामं करायचो आणि ते गोळ्या औषधं दोन हजार रुपये महिन्याला ते द्यायच्या, ते करायचं.
हा हा हा. बापरे
असं सव्वीस वर्ष मी केलेलं आहे.
बापरे, म्हणजे सव्वीस वर्ष.
सव्वीस वर्ष लहानचे मोठे त्यांचे लग्न कार्य सगळं मी केलं नव्हतं. आता काय सांगत, एकटाच मी, आई वडील नाही.
हो ना. अरे अरे. हा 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 हा.
हा तर मग कुठं मग आमचा मुलगा थोडा हे झाला, त्याला थोडा त्रास व्हायला लागला. मग तो स्वामी सम हा हा मुलाला पण.
मुलाला पण? मुलाला पण? त्याला काय झालं?
त्याला काय असं नुसतं असं येडवाणी करायचं तो असंच.
अरे देवा.
त्याचं लग्न वगैरे सगळं काही गोष्टी, पण मग त्याला असं या काही की मग दवाखान्यात नेलं, हे केलं.
हम्म.
आणि मग तो स्वामी समर्थाच्या मठामध्ये गेला, केंद्रामध्ये.
मुलगा?
हा केंद्रामध्ये गेला तर मग त्यांनी ते पुस्तक त्याला ते मठातून दिलेले, ते सांगितलं वास असं कर तू.
हा हा हा.
तर मग तो गेला, पण तो काय तो त्याच्यात जास्त तो म्हणे बा हे लय अवघड आहे, माझ्यानं होणार नाही.
हा हा.
पण मग त्याला अनुभव आला तो
हा, म्हणजे काय झालं त्याला?
केंद्रामध्ये त्याला अनुभव आला बा म्हणे खरं आहे म्हणे हे असं तो म्हणायचं, पण माझ्यानं होणार नाही म्हणे हे.
हा हा हा. म्हणजे त्याला त्याला हे वाटलं की तिथं गेल्यानंतर अनुभव येतो, पण त्याला सेवा होणार नाही त्याला असं वाटलं.
पण काय की हा हा तो म्हणे मला होणार नाही म्हणे माझ्यानं, हे लय कठीण आहे म्हणे स्वामी समर्थाचं.
हा हा हा. बरं.
<laughs> असं तो म्हणे सुटला.
हा हा हा.
तर मग काय मला ती बुद्ध दिली, मग ती मी चाळले ते
हा.
ते पुस्तक ते सर्व चाळले मी, काय काय आहे काय नाही.
मग हा
मग जे मला अनुभव होतो म्हणजे मी तीन वर्ष मग त्याच्यामध्येच मी, मला दुसरं काहीच नव्हतं सुचत.
हा हा हा. बापरे.
त्यामध्ये हा मला काहीच सुचेना. मग त्यानंतर मग अडीच वर्षानंतर मग स्वामी केंद्रामध्ये जायला लागलो मी.
हां.
मग केंद्रामध्ये गेल्यावर मला ब- लय अनुभव आला मग त्याच्यातला.
म्हणजे तुम्ही स्वामी चरित्र स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ वाचत होता का तुम्ही?
मग असं तुम हा हा
स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ मिळाला होता का तुम्हाला?
हो हो सगळे पुस्तक घेतले होते मग ते मुलाला तिथून.
हां, हां, हां.
हा त्यानं सर्व काही केलं, पण तो म्हणे याच्यात खरंच चांगलं आहे, पण मग माझ्यानं होणार नाहीये, लय कठीण आहे असं.
हां. हां, हां, हां.
मग ते मी पाहिलं तर मग मला त्याच्यात इतकी गोडी लागली.
हां.
मग म्हणलं स्वामी आपल्या गुरुशिवाय मला दुसरं काही वाटतच नव्हतं असं.
अरे वाह! हां, हां.
आणि मग मी त्याच्यात रमून गेलो.
हां, हां.
मग पारायणाला जायचो सार्वजनिक.
अरे वाह! हां, हां.
आणि मग तिथं इथं यांचा स्वयंपाक करून नंतर गेलो मी पारायणामध्ये, तिथं बसलो. मग ते काही किती नद्यांचं ते तीर्थ दिलं, ते तीर्थ दिलं.
हं. हां. तारक मंत्र.
हा
तारक मंत्राचं तीर्थ.
हा हा ते मग मिसेसला दिलं मी ते.
हां.
मिसेसला दिल्यावर मग मी पुन्हा दुसरं म्हणजे मा जे त्याच्यामध्येच त्याच्यात मग थोडं बरं वाटलं.
हां, हां.
तिनं मग दुसऱ्या पारायणाला मी गेलो तर तिनं तिला अक्षरशः म्हणजे सगळं सोडून दिलं होतं.
हां. अरे वाह! <chuckles>
म्हणजे अंगावर कपडा सुद्धा नव्हता राहिला.
अरे वाह!
तिच्या अंगावर आहे ना
हां.
असं राहिलं. तर मग मुलीला फोन केला, म्हणलं असं की तिचं लग्न व्हायला होतं.
हां, हां.
मग तिला फोन केला, मग ती आली आणि ही अक्षरशः म्हणजे चालायच्या अवस्थेत नाही, कशाच येत नाही.
हं. अरे बापरे! म्हणजे चालता पण येत नव्हतं.
आणि मग डॉक्टरकडे गेलो.
हां.
हो म्हणे आजी तुम्हाला फक्त दोनच टक्के रक्त राहिलं.
अरे, अरे, अरे!
अरे बापरे, म्हणलं आता ही शेवटच स्टेप आहे, आपलं काहीच नाही राहिलं आपल्याला.
हां, हां, हां. बापरे!
मग ते दोन टक्के रक्त, मग ते डॉक्टर म्हणे असं असं तुम्ही सलाईन नाही होते घ्या.
हं. हां.
आणि मग हप्ताभर ते इथं आपल्या गावी येऊन तिने जे सांगितले त्याप्रमाणे मी ते औषधं पाणी हे केलं आणि तुम्ही या म्हणे आठ दिवसांनी.
हां. हां.
तर आठ दिवसांनी गेलो, तुम्हाला सांगतो मला खर्च काहीच नाही आला.
हां. अरे बापरे!
दवाखान्यामध्ये मला खर्च लगेच म्हणजे जवळजवळ पाच पाच हजार रुपये म्हणजे काहीच नाहीये.
अरे बापरे! <chuckles>
<laughs> पाच हजार रुपये म्हणजे काहीच नाहीये.
काहीच नाही. पण आता बघा ना, जिथे महिन्याला दोन दोन हजार रुपयाची औषधं लागायची तिथं हा खर्च काहीच नाही.
तर अहो दोन हा काहीच नाही ना.
हो ना, हो.
तर मग ते तपासायला, अहो म्हणे आजी तुम्ही वाचलंच कसं काय, डॉक्टर म्हणायला लागले.
हं. हां. हां, हां, हां.
ते नर्स ते सगळे चकित झाले म्हणे आजी तर साडी नेसून आली.
हां.
<chuckles> अरे वाह, वाह!
<laughs> काय
किती सुंदर अनुभव दिला.
तर हा
किती सुंदर अनुभव दिला. तुम्ही फक्त तीर्थ त्यांना देत होता ना?
हा तीर्थ.
अरे वाह! तारक मंत्राच्या तीर्थाने चमत्कारच केला मोठा.
नाही नाही नाही, मला त्यांच्याशिवाय मला दुसरं काहीच नाही लागत. फक्त एवढंच बस सेवा आपली मुडकी मुडकी कवाय ना तेवढी आपली नित्यनियमाना आरती येते घ्यायचो.
हां, हां. तुमचं मग मॅडम लागल्या का सेवा करायला?
नाही ना, ती तिला कुठे येत ती
नाही.
येत होईना.
काही नाही जमलं तरी श्री स्वामी समर्थ तरी म्हणत होत्या का नाही?
हा तसंच चाललं ते, पण मग माझं जेवढं आहे तेवढं तिला येणे ना.
हो, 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 हो.
<laughs> तिचं मस्त.
तुम्ही ते तीर्थ दिलं ना.
हा
तुम्ही तीर्थ देत होता ना त्यांना, त्याच्या तीर्थाने चमत्कार केला हो.
हा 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 हा
तुमची सेवा तर होती आणि तुमची सेवा तर त्यांच्यासाठीच होती ना.
हा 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 हा
मग ते स्वामींना माहीत असतं. आपल्या स्वामींना काही माहीत नाही असं आहे का हो? प्रत्येक गोष्ट भक्तांच्या मनातील माहीत असते त्यांना.
हा
अरे वाह!
असं तुम्हाला सांगतो. मग ती जे माझं आहे ना, कसे आपले दररोज सकाळी उठलो का मी चार वाजता उठायचो आणि सगळे देवपूजा, तुळशीला पाणी, गाईला नेऊन हे अंघोळ, आपले हळद कुंकू, तुळशीची सेवा, पुन्हा सूर्यनारायणाची,
हां. हां, हां, हां.
असं म्हणजे आपल्याला त्याच्याशिवाय आपल्याला दुसरं काहीच नाही आता लागत. असं फक्त आपली सेवा करायची.
अरे वाह! पण तुमचं मन सेवेमध्ये लागलं हे खूप महत्वाचं होतं ना.
<laughs> हा, आणि मी इतका चिडचिडा होतो, पण आज तुम्हाला सांगतो अक्षरशः मला कुणी काही जरी हे केलं तर मला काही कोणाशी घेणं नाही, फक्त मला माझा स्वामी आणि मी बस.
हां. अरे, अरे वाह, वाह! हेच स्वामी भक्तांच्या बाबतीत एक मोठा बदल होतो.
<laughs> बस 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 बस.
कारण कोणाची
अहो तुम्हाला सांगतो, त्या केंद्रामध्ये गेल्यावर दोन आणि तीन हजार लोक त्या पारायणाला बसून राहते ना.
हो ना, हो.
आता काय सांगा त्या लई लई म्हणजे आता तुम्हाला सांगतो तिथे गेल्यावर आहे ना, आता मंदिर चालू आहे कारवाडीला.
हां. हां, हां.
कारवाडी आपल्या सिन्नर तालुक्यात आहे, आपल्या शहापाशी.
हां, हां, हां.
आणि ते तुम्हाला सांगतो इतकं मोठं मंदिर आहे, काही मापच नाही. आता आम्ही सेवेकरी जात असतो, पण कोणाला काही म्हणत नाही बुवा तुम्ही देणगी द्या, मंदिराचं काम चालू, अजिबात कुठलंच काही नाही.
हां, हां.
ते आपले संतोष भाऊ सांगतात कोणाला म्हणती सुद्धा नाही.
हां, हां, हां. अरे वाह!
आज एवढं मोठं मंदिर आहे तर काही मापच नाही त्याला, देवच अवतरले ते.
हां, हां. अरे वाह! हो ना, हो ना. <chuckles> एवढं मोठं मंदिर आहे म्हटल्यानंतर.
हा हो ना, तुम्हाला सांगतो जसं आपलं अक्कलकोटला आहे ना तसं मंदिर आहे इथं आपलं इथं.
हां, हां, हां. अरे वाह!
आणि जवळजवळ इथून मला वाटतं चार पाच किलोमीटर आहे, पण मग आम्ही गाडीवर जातो.
हां, हां, हां.
हा, सकाळी रविवारी
किती छान.
हां.
पुन्हा अमावस्याला ती राहत आपलं,
हं, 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 हं.
मग ते संध्याकाळी आम्ही ते पण हे जात असतो असं.
हां, हां, हां. मग तुमच्या मिसेसला आता व्यवस्थित आहे ना तब्येत त्यांची?
नाही नाही, तब्येतीला म्हणजे तुम्हाला सांगतो ती काहीच करीत नव्हती. आज स्वयंपाक करती, कपडे धुती, सगळं व्यवस्थित आहे.
अरे वाह! <chuckles> किती वर्ष त्यांनी काहीच केलं नव्हतं?
हा, सव्वीस वर्ष.
बापरे! तुम्हाला पण दादा मानलं पाहिजे हां.
<laughs> नाही नाही नाही, सव्वीस वर्ष मी तपच केलं एक वेळा असं म्हणायचं.
हां, हां. नाही सव्वीस सव्वीस वर्ष सव्वीस वर्ष तुम्ही पण म्हणजे त्रास सहन केला, एवढं म्हणजे घरातील प्रत्येक गोष्ट करणं.
पण त्या भगवंताची कृपा ही मी मला बाकी. हा हो हो
खरंच खूप पुरुष लोकांसाठी काहीतरी म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की कारण असं काही एवढं करू शकत नाहीत ना हो.
अहो हा,
क्वचितच एखादे करू शकतात, पण तुम्ही ते करून दाखवलं ना.
नाही नाही नाही, करून दाखवलं म्हणजे तुम्हाला सांगतो माझी लय परिस्थिती होती, पण मग आता काय करता, विलाज नाही, ते करावंच लागत.
हो ना, पण ते सहनशीलता असणं पण खूप महत्वाचं आहे ना.
हो हो, त्याच्याशिवाय काहीच नाही आपल्या म्हणजे स्वामी समर्थाला बस एवढंच.
हां, हां, हां. म्हणूनच स्वामींनी तुमची प्रत्येक सेवा स्वीकार केली आणि तुम्हाला अनुभव दिले दादा.
काय म्हणते. हो हो हो.
तुमचं काम पण खरोखर कौतुकास्पद आहे बरं का. सव्वीस वर्ष घरात एखाद्या बाईसारखा संसार करणं आणि त्याचबरोबर पत्नीला सांभाळणं, दोन मुलांना घर चालवणं.
आणि बाहेर कामाला जाणं एवढं करून.
हो ना. हो ना, हो ना. घर चालवणं म्हणजे तेच की घरामध्ये काय मन लागत नाही सांगा बरं.
हा ना.
आणि ते तुम्ही एक म्हणजे एक पत्नीचा पण आणि एक पतीचा पण दोघांचा पण धर्म तुम्हीच हँडल केला.
हो हो हो.
अरे वाह! खूप छान आहे दादा, अभिनंदन तुमचा. खूप म्हणजे कौतुकास्पदच आहे तुम्ही केलेलं कार्य.
हा हो ना, मग आता काय करताय.
पण जाऊ द्या, शेवट चांगला झाला ना, स्वामींनी केलं व्यवस्थित.
नाही नाही नाही, स्वामीशिवाय काही नाही कुठलं.
हो ना, हो ना.
हा,
म्हणजे तुम्ही सेवेमध्ये आल्यानंतर किती वर्ष हे काम केलं आणि किती वर्षानंतर तुम्हाला अनुभव म्हणजे तुमच्या पत्नीमध्ये बदल झाला?
नाही म्हणजे तीन वर्ष मी सेवा केली.
अरे वाह! म्हणजे तीन वर्षामध्ये अ, तुमच्या पत्नीमध्ये बदल होऊ लागला.
हा, म्हणजे मला ते आपलं याच्यामध्ये यायचं ना फोनमध्ये, ते सोडून मला फोन दुसरं काहीच नाही लागत, फक्त तेवढंच मी पाहायचो.
हां, हां, हां.
पण मग मला का असं वाटायचं सोडून जावं, पुन्हा वाटतं धरावा, पण मी ते सोडलंच नाही.
हां. हां, हां, हां.
<laughs> मला ती गुढी लागत चालली, गुढी लागत चालली. मग तिथून मग केंद्रामध्ये गेलो, केंद्रामध्ये गेलो होता मग तो मला लई तिथं हे जास्त दिलं
अरे वाह! हां, हां, हां. किती छान आहे बघा दादा.
म्हणजे मग ते आपल्याला इथं इथं आपल्याला माहिती नाही एवढं काही, पण मग केंद्रामध्ये गेलो सर्व काही म्हणजे सांगतात असं.
हो ना. हो, हो, हो. आणि स्वामींचं वेड लागणं पण महत्वाचं आहे ना हो.
हो हो हो.
कारण प्रत्येकाला वेड लागतं. कोणाला पैसे कमवण्याचं लागतं, कोणाला नाव कमवण्याचं लागतं, कुणाला खूप असं म्हणजे प्रतिष्ठा कमवण्याचं लागतं.
हा.
परंतु ईश्वराचं वेड लागणं पण खूप महत्वाचं आहे.
हं. आणि मग तुम्हाला सांगितलं नाही मी, मग ते आमचे जे संतोष भाऊ आहे ना ते कारवाडीमध्ये, ते ते सांगतात मग कोणाक पैसे कोणाक मागितले नाही, कसे काही नाही.
हां. हां, हां. हां, हां.
मग माझा अनुभव आला, मग मी शाळेवळीत होतो, तर एक बकरू मी विकलं आणि माझ्या काय ते भगवंतानं काय दिलं असेल तर ते, मग मी बकरू विकलं सात हजाराला आणि पाच हजार रुपये घेतले आणि लगेच दानपेटी तिथे
हां, हां, हां. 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 अरे वाह! हां.
कारवाडीमध्ये.
हां, हां, हां. अरे वाह!
मग हा ते केंद्राचं काम चालू आहे ना, म्हणजे ते सांगतीच नाही, पण माझी काय तिथे भगवंतानं हे केलं, मी लगेच ते कोणाला विचारलं सुद्धा नाही घरी.
हां. हां, हां. नाही करता सर्व्हिस.
आणि मला ते आणि मुलं सुद्धा काही म्हणले नाही का मग तुम्ही असं केलं बा तसं केलं, काहीच नाही.
हां, हां. मुलांना पण विश्वास आहे ना.
म्हणजे आडफाटा कुठलाच नाही. हा
मुलांना पण विश्वास आहे तुमच्यावर की तुम्ही चुकीचं काही करणार नाही.
हा तर मला विचारलं सुद्धा नाही ते, मग पैसे तर काय केलं बा, काय लगेच शब्दाने काढलं ते.
हां, हां, हां. अरे वाह!
असं मग त्यांना म्हणलं मी मग पाच हजार दिले असं तसं काही नाही.
हां, हां. अरे वाह! नाही, खूप सुंदर अनुभव स्वामींनी दिले तर कारण एवढा बदल होणं अशक्य ना.
हा
तुम्ही तर सांगितलं डॉक्टरांनी सांगितलं होतं गोळ्या चालू ठेवायला.
हा ते म्हणे मरेपर्यंत.
आणि मरेपर्यंत तुम्हाला ते करावं लागलं असतं सगळं काय घरात.
मग आता काय, पण मग ती स्वामींची मला काय ती त्यानं मला बोलवलं, माझ्याकडे काही ती असेल तर आहे.
अहो स्वामींना तुम्हाला घ्यायचं होतं सेवेमध्ये आणि तुमचे आयुष्य सुधारायचं होतं.
हा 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 हो हो हो
आणि आपल्या स्वामींचं म्हणजे कसं आहे की जिथे विज्ञान संपतं तिथून पुढे स्वामींची लीला सुरू होत असते.
हा हो हो हो
आणि त्यांच्यासाठी अशक्य असं काहीच नाही. त्यांनी करून दाखवलं ना तुमच्या आयुष्यामध्ये.
करून दाखवलं खरंय.
अशक्य गोष्टी जिथे तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की हे कायम असंच राहणार आहे, तिथे स्वामींनी चमत्कार केला, अशक्य ही शक्य करून दाखवलं.
हो हो हा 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 मग मी मूर्त आणली, त्या मूर्तीची हे करतो आपण सेवा.
हां, हां. आता घरातील प्र हां, हां.
आता याला गेलतो ना अक्कलकोटला गेलतो, अक्कलकोटला गेलो.
अरे वाह! अक्कलकोटला पण हां.
मग आता बाकीचे ते लेडीज होत्या ते म्हणे नाही नाही मग आता ते गाणगापूर लय लांब आहे ना, आता ते इथूनच जायचं.
हां.
बरं ठीक आहे, त्यांचे आपल्याला अनुभव नाही त्यातला कुठला.
हो, आपण तुम्ही पहिल्यांदाच गेला असाल ना त्यामुळे.
हा पहिल्यांदाच गेलो ना.
हां, हां, हां.
आणि मग इथं आल्यावर म्हणे मग तिथं पुढं गाणगापूर आहे तिथं जायला पाहिजे.
हां.
बरं मग पुन्हा मग ध्यानात आलं, मग चला गाणगापूरला. मग तिथं गेलो, मुक्काम राहिला. मग तिथलं पाहिलं, अरे बापरे म्हणलं लई ते काय म्हटलं इथे इथून जायचं विषय नाही येत, असं इतकं ये.
हां, हां.
गाणगापूरला राहिलो, तिथं बघितलं
अरे वाह!
लय लय आहे.
खूप सुंदर अनुभव. आता प्रत्येक काम करतात ना घरातील?
हा, पूर्ण काम करतात आता, बाकीचं काहीच नाही.
अरे वाह!
हा.
आणि गोळ्या चालू आहेत का बंद आहेत?
नाही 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 गोळी डायरेक्ट बंद झाली.
बंदच झाले. अरे वाह!
काही हा गोळी ना त्या गोळ्या जवळजवळ अं, चार पाच गोळ्या घ्यायच्या त्या,
अरे वाह! हां, हां. अगोदर होत्या का?
आणि त्या जर गोळ्या घेतल्या ना तरच शांतता एकदम म्हणजे सुम पडेल राहते.
हां. हां, हां, हां.
काम काम नाही, काम तर मी सोडून दिलं, म्हणलं हिचं काही कामाचा काही विषय नाही, पण मग हिला शांत राहिलं पाहिजे. ती जी आहे ना ती कुरड घेऊन अशी झोपायची.
हां. अरे बापरे!
आता काय सांगायचं, सव्वीस वर्ष मी कसे काढले असं माही मलाच माहिती.
आणि कुऱ्हाड कशासाठी?
कुऱ्हाड म्हणजे ती डायरेक्ट माणसाला नवरा सुद्धा समजत नव्हती ती काही.
अरे देवा!
आता काय सांगायचं, लय अवघड माझ्या याच्यात. पण त्या स्वामींनी सर्व काही मग निवड हे केलं माझ्यावाले. बस.
बापरे!
<laughs> लय अवघड आहे.
<chuckles> बापरे! खरंच दादा तुम्हाला मानलं पाहिजे हां.
बर. हा.
खूप सुंदर अनुभव आहे दादा.
आणि मी अनुभव ऐकतच आहे सगळं काही, पण मला ते एकदम म्हणजे स्वामी सोडून मला दुसरं काहीच नको आहे का <laughs> असं वाटू राहिलं.
हां. हां, हां, हां.
असं.
आणि स्वामी आयुष्यात आले ते खरोखर खूप बरं झालं. स्वामींना तुम्हाला त्यातून बाहेर पण काढलं. कारण स्वामींच्या इच्छेशिवाय काहीच होत नसतं ना हो. स्वामींना तुम्हाला सेवेमध्ये घ्यायचंच होतं, त्याच्यामुळे ते तुमच्या आयुष्यात आले.
नाही नाही काहीच नाही, काहीच. हा हो हो.
खूप सुंदर अनुभव आहे दादा. हा चालेल, शेअर करते मी. हा.
हो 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 चालेल.
चालेल, चला. श्री स्वामी समर्थ.
हो. श्री श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना स्वामींची साथ भेटणं हे देखील खूप महत्त्वाचं असते आणि स्वामी स्वतः आपल्या भक्तांची निवड करत असतात. तेव्हा स्वामींची साथ भेटल्यानंतर स्वामी हे आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. आता तुम्हाला या अनुभवातून खूप काही शिकायला देखील भेटलं असेल, कारण एखाद्या भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामींचे जेव्हा चमत्कार होतात तेव्हा त्या प्रत्येक संकट, दुःख, अडचणीतून स्वामी बाहेर काढत असतात आणि पावलोपावली मी तुझ्या बरोबर आहे याचा प्रचिती ही स्वामी आपल्या भक्तांना देत असतात. तर खरोखरच आजचा या दादांचा अनुभव खूप काही शिकण्यासारखा देखील होता. स्वामींची लीला कशा प्रकारे असते हे देखील समजून सांगणारा अनुभव होता. तर मला तर या दादांचा अनुभव खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे, कारण जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव शेअर होतात तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्तानी भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.